सांगोल्यातील शेतकरी कामगार पक्षाच्या काही प्रमुख कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. त्या कार्यक्रमादरम्यान पालकमंत्री गोरे यांनी मदत केली म्हणून डॉक्टर बाबासाहेब देशमुख आमदार झाले असं विधान केलं. त्यामुळे पालकमंत्री गोरे यांनी शेकापचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना निवडणुकीत कोणत्या प्रकारची मदत केली असा सवाल उपस्थित केला आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीत शहाजीबापू पाटील यांनी भाजप उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासाठी प्रतिष्ठा पणाला लावली होती. याशिवाय मोहिते पाटील यांच्यावर टीका करताना त्यांची जीभ ही घसरली होती. त्यांच्या तोंडी मोहिते पाटलांचा एकेरी उल्लेख आणि शिवीगाळची भाषा त्यांच्या चर्चेलाही त्यावेळी जिल्ह्यामध्ये ते रंगली होती. पाण्याच्या मुद्द्यावरून शहाजीबापू यांनी थेट माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्यावरती निशाणा साधला होता. सांगोल्यामधून भाजप उमेदवाराला चांगली मतं मिळाली. त्यानंतरही विधानसभा निवडणुकीत अशी काय गणितं फिरली की भाजपकडून थेट शहाजीबापूंचा कार्यक्रम झाला असा सवाल शहाजीबापू यांच्या समर्थकांकडून विचारला जात आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये जयकुमार गोरे यांनी आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना कशा प्रकारे मदत केली असावी याची चर्चाही रंगली. मात्र त्यावेळी ओबीसी फॅक्टरची सांगोल्यात जोरदार चर्चाही रंगली होती, कारण लोकसभा निवडणुकीत जरांगे फॅक्टर जोरात चालला होता. त्यामुळे विधानसभेत ओबीसी फॅक्टर चालेल का असा सवाल हा विचारला जात आहे. जयकुमार गोरे यांच्या विधानावरती माजी आमदार शहाजीबापू पाटील म्हणालेत, भावनेच्या भरात पालकमंत्री बोलले असले तरी मी भाजपमधून पराभूत झालो असं म्हणणार नाही. विधानसभेच्या 2029च्या निवडणुकीत शिवसेनेचा उमेदवार निश्चितपणे आमदार होईल. आमचं पक्षप्रमुख eknathshinde जो उमेदवार देतील तो सांगोल्यामधून विजय होणार हे निश्चित.